पूर्व तणनाशक व्यवस्थापन, तणांचं व्यवस्थापन करायचं आहे. तर उगवणपूर्व तण व्यवस्थापन म्हणजे काय? तुमची लागवड झाल्याबरोबर येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये, जास्तीत जास्त वीस बावीस दिवसामध्ये आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, उगवणाऱ्या पिकांना त्रास होत नाही. त्यामुळे निंदणी न करता शिफारस जे तणनाशक असतात त्यांचा उगवणीपूर्व आपल्याला तिथे फवारणी करून घ्यायची. ते चित्रात बघू शकता, हे बेडवर लागवड केलेले आहेत. यामध्ये हा शेतकरी बांधव लागवड झालेल्या बेडवरती तणनाशकाची अशा पद्धतीने फवारणी करतोय, जेण्यामुळे तणांची ग्रोथ तिथेच थांबवली जाते. सो अशा पद्धतीने उगवणपूर्व तण व्यवस्थापन करायचं. आता कोणती तणनाशक वापरतात? आज आपण जास्तीत जास्त ह्या तीन ते चार पिकाविषयीच बोलत आहोत. तर ह्या तीन पिकांसाठी शिफारसीत जे तणनाशक आहेत, जसं की तुम्हाला जर मका घ्यायचा असेल तर मकासाठी निओजिन नावाचं जे तणनाशक आहे त्याचा जास्त प्रमाणात वापर केला जातो. त्यानंतर कापूस पिकामध्ये स्टॉम्प हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पेंडिमेथिलिन हे खूप प्रचलित तणनाशक आहे, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे, तो ते वापरू शकतो. आणि सोयाबीन पिकामध्ये मिक्स तणनाशक आहे, स्टॉम्प आणि गोल हे दोन जे आहेत पेंडिमेथिलिन आणि ऑक्सिफ्लोर हे दोन आपण एकत्र मिक्स करू शकतो. आता परत थोडंसं तुम्हाला डिटेलमध्ये सांगायचं झालं तर उगवणपूर्व तणनाशकाचा डोस तुम्हाला मी इथे सांगते की मका पिकामध्ये मी जे सांगितलं निओजिन किंवा त्याला अटारी नावाने सुद्धा आणि वेगवेगळे व्यावसायिक किंवा बाजारी नाव आहेत त्यांचे, ते आपण मार्केटमध्ये उपलब्ध असतात. त्यांचं नाव तपासून, त्यांची एक्सपायरी डेट बघून, त्यांचं तीव्रता बघून, ह्या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक वाचून शेतकरी बांधवांनो कधी पण तणनाशक हे विकत घ्यायचे आहेत. तणनाशक हे तुम्ही पिकाच्या कुठल्या पिकासाठी कुठलं शिफारस आहे तेच वापरलं पाहिजे, जेणेकरून उगवणाऱ्या पिकांना सुद्धा तिथे नुकसान होत नाही. मका पिकासाठी मी आता सांगितलं नियोजिन म्हणजेच त्याचं व्यावसायिक नाव आहे नियोजिन किंवा अटारी, ते ॲट्राझिन ह्या केमिकल नावाने मिळतं किंवा त्यातला कंटेंट हा ॲट्राझिन असतो. ते आपण इथे पंधरा लिटर पाण्यात पन्नास मिली टाकायचं आहे आणि फवारणी करायची आहे. कापूस पिकासाठी पेंडिमेथिलिन नावाचं जे आहे तणनाशक ते वापरायचं आहे आपल्याला, स्टॉम नावाने मिळतं, त्याचा डोस आपल्याला पंच्याहत्तर मिली घ्यायचा आहे. आणि त्यानंतरच सोयाबीन पिकासाठी आपण मिश्र जे सांगितलं आहे पेंडिमेथिलिन ऑक्सिफ्लोर स्टॉम्प आणि गोल हे आपल्याला एकत्र करून इथे आपण त्याची फवारणी करणार आहोत. तो पंधरा मिली आपण इथे घ्यायचा आहे पंधरा लिटर पाण्यासाठी. पण ही सर्व तणनाशक शेतकरी बांधवांना लक्षात ठेवा की आपल्याला उगवण पूर्व फवारणी करायची आहे. सध्याचा पिरियडसाठी आपण हे सांगत आहोत. तुम्हाला आत्ताच्या ह्या वेबिनारमध्ये ह्या बाबी लक्षात ठेवा की आपल्याला आता बेड तयार करायचे आहेत. बेड तयार केल्याबरोबर ठिबक सिंचनाच्या नळ्या बसवायच्या आहेत. पाऊस ज्या ज्या भागामध्ये आता जवळपास ह्या मध्ये पडणार आहे, पावसाची उपलब्धता बघून लगेच आपल्या बियाणाची पेरणी करून घ्यायची आहे बेडवरती सांगितलेल्या शिफारस अंतरावर. आणि त्यानंतर एक पंधरा दिवसामध्ये कुठलं पीक लावतात त्याच्यानुसार ही तणनाशक आपल्याला तिथे फवारून घ्यायची आहे.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बांधवांनो, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता या आपल्या तणनाशकाचा आणि त्याच्या डोसेसचा सुद्धा.